कोल्हापुरातील स्वप्नील कारखानीसने एक अतिशय उत्तम असा उपक्रम केला. म्हणजे आपली मुलं बाजारातून ज्या वह्या आणतात त्या वह्यांच्या कवरांवरती कसलीही चित्र असतात, पण स्वप्नीलने इथं या सगळ्या वह्यांवरती छत्रपतींच्या गडकिल्ल्यांची सगळी चित्र दिलेत. त्याच्या आतल्या बाजूला माहिती आहे. हे अशा अनेक तुम्ही पाहताय, हे सगळे अनेक असे गडांची ही ना चांगले चांगले उत्तम असे फोटो, त्याचं नाव आणि त्याची माहिती इथं दिले. त्यातून मुलांना देखील शिकायला मला असं वाटतंय की मदत होईल, त्यांना त्याच्याविषयी आवड निर्माण होईल. आणि माझं वैयक्तिक मत आहे की प्रत्येक मराठी माणसाच्या मुलाकडे अशी वही असावी, छत्रपतींच्या गड किल्ल्यांची चित्र असणारी वही असावी, ज्यातून इतिहासाविषयी मुलांना देखील उत्सुकता वाढेल आणि त्यांना देखील त्याच्यामधून काहीतरी शिकता येईल. त्याच्यामुळे प्रत्येक मराठी माणसानं, मी जो खाली कॉन्टॅक्ट नंबर देतोय, नक्की स्वप्नीलकडून या वह्या विकत घ्या. संपूर्ण महाराष्ट्रभर तो सगळ्या कुरिअर सेवाने ते पोहोचवतो. खरोखर खरोखर अतिशय छान उपक्रम आहे. कसल्याही गोष्टींना आम्ही विकत घेण्यापेक्षा आपला मराठी माणूस, आपला इतिहास, आपलं काहीतरी असं तो लोकांपर्यंत पोहोचवतोय, आपल्या मुलांपर्यंत पोहोचवतोय आणि हे सगळ्यात फार महत्त्वाचं.